Good afternoon to everyone. आज मी इथे प्रो डिटेलमध्ये आलेलो आहे. माझी royalenfield Classic three fifty matte black या गाडीला कोटिंग करण्यासाठी मी इथं आलो होतो. यूट्यूबवर मी खूप रिव्ह्यू पाहिले होते सरांच्या इथं आणि इथे आल्यानंतर सरांनी खूप चांगली माहिती दिली मला. दोन तीन प्रकारच्या वेगवेगळ्या कोटिंगबद्दल सांगितलं. तर मॅट ब्लॅकसाठी ग्राफीन कोटिंग म्हणून आहे की जी कोटिंग बेस्ट आहे त्यांनी सांगितलं, तर मी ते करून घेण्यासाठी तयार झालो.
This is business.
मग आज ती ग्राफीन कोटिंग माझ्या गाडीवर झालेली आहे आणि खूप सुंदर काम केलेलं आहे गाडीवर त्यांनी. <clears throat> गाडी एकदम वेगळीच दिसत आहे आणि वॉटर रेजिस्टंट झालेली आहे गाडी. गाडीचा कलर अजून निखरून वर आलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, सगळे वर्कर, इथले सगळे कॉर्डिनेटर खूप कोऑपरेटिव्ह आहेत की ज्यांनी खूप चांगलं माझ्या गाडीकडे लक्ष देऊन खूप चांगलं काम करून घेतलेलं आहे.
Nice.
मी याबद्दल प्रो डेंटलचा खूप आभारी आहे की त्यांनी एवढं चांगलं आणि खूप कमी वेळामध्ये माझ्या गाडीचं काम करून दिलं. त्याबद्दल मी ह्या सर्वांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.